फायनलला कोणकोणती बैल पात्र झालेत आजच्या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात, चला बघूया. सेमी क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा ही गाडी एक नंबर तासावरती होती, परंतु ती गाडी का नाही पळाली हे आपल्याला माहीत नाही. तुम्ही नक्कीच आता मला सांगा कमेंट्समध्ये की का नाही पळाली. सेमी क्रमांक 1चा निकाल सांगतोय. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी हिंद केसरी सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला बोपर्डी, तसेच कुमटेकरांचा लाडू हिंद केसरी लाडू. सुंदर अशी गाडी पळाली एक तास क्रमांक 6 वरून आणि नक्कीच आज महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये फायनलला ही गेलेली गाडी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. सेमी क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ओगलेवाडीकरांचा तेजा पळाला आणि त्या तेजासोबत पळाला रायगावकरांचा वजीर. वजीर आणि तेजाची गाडी गट आणि सेमी काढून आता फायनलसाठी रवाना झाले, म्हणजेच पात्र झाले. आणि नक्कीच आज महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये सातेवाडीच्या ही गाडी फायनलमध्ये आहे. खूप साऱ्या शुभेच्छा ओगलेवाडीचा तेजा आणि वजीर रायगावकरांच्या. सेमी क्रमांक 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी फुरसुंगीकरांचा सरपंच पळाला आणि त्या सरपंच सोबत पळाला पुसेसावळीकरांचा सूर्या. सूर्या आणि पुसेसावळीकरांचा सरपंच ही गाडी गट आणि सेमी काढून आता फायनलसाठी गेलेली आहे सातेवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये आणि नक्कीच फायनलमध्ये काय कमाल करते बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा सरपंच आणि सूर्या या गाडीला. सेमी क्रमांक 4मध्ये एक मोठी लढत होती. सुंदर उर्फ कॉकटेल, <clears throat> वीर कॉकटेल आणि त्याच्यासोबत होता काय मुळशीचा पिस्तूल ही जोडी होती आणि <clears throat> दुसरीकडे गाडी होती, टॉपची गाडी होती. या बैलगाडी क्षेत्रात एक मोठा लक्ष छोटा लक्ष अशी स्पीड लाईन गाडी पळते, तशीच पळालेली ही अमित भाडळे यांचा वादळ आणि त्याच्यासोबत पळालेला छत्रपती संभाजीनगरकरांचा <clears throat> Lakhan. आणि नक्कीच ही लखनची गाडी असं वाटत होतं एक नंबर करेल त्यामध्ये, परंतु एक नंबर केलेला आहे दिसतोय त्याचा, परंतु निकाल जो आहे तो चेक करायचा चाललेला आहे. हा निकाल जो आहे तो सेमी क्रमांक 9 पळल्यानंतर सांगितला जाईल, कारण की ड्रोनमध्ये असं दिसेल की कारण की गट पळताना लखनचा आणि त्या <clears throat> Lakhan पळाला व्यवस्थित, परंतु त्याच्यासोबत जो वादळ नावाचा बैल पळाला त्या बैलाचा जो पाय जो आहे पाय व्यवस्थित असेल, परंतु चाक जे आहे ते फाटीमध्ये गेली की काय हे चाललेलं आहे चेक करायचं. परंतु बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा. मी 4 नंबर सेमीमध्ये जी कोणती गाडी असेल त्या गाडीने निकाल घेतलेला, परंतु लखन एक खतरनाक स्पीडनं वडली गाडी. बघूया 4चा निकाल पेंडिंग आहे, 9 नंतर कळेल, सेमी 9 नंतर. सेमी क्रमांक <clears throat> 5चा निकाल. 5मध्ये एक मोठी लढत झाली आणि लढतीचा निकाल जो आहे तो आपल्या सगळ्यांचा लाडका बैल होता, त्यामध्ये आपला घरणीकरांचा राजा आणि चित्रा ही जोडी पब्लिकने गाडी लागलेली, परंतु पब्लिकने गाडी लागल्यामुळे गाडीचा निकाल जो आहे तो थोडासा आपल्याला पब्लिकने फॉल गाडी झाली असं वाटते, पण हारली गाडी ही. गर्णिकेकरांचा राजा तास क्रमांक 4 वरून जी गाडी पळाली ती जिंकलेली आहे आणि नक्की ती आता बघूया नावं पुकारतील त्यावेळेस समजेल आपल्याला. आणि सेमी 6चा निकाल, 6मध्ये सुद्धा एक मोठी लढत होती. सुभाष तात्या मांगडे यांच्या सुंदर विरुद्ध बावधनचा लक्षा विरुद्ध सातारा एक्सप्रेस हरिण बलमा, तिघांच्या मध्ये लढत झालं. असं वाटत होतं की आता सुंदर ओढतोय, शेवटी बैल कमी पडला त्याच्यासोबत, सुंदर सोबत जो पळणारा, परंतु बावधनकरांच्या लक्षानं आणि चेंडूने, हिंदकेसरी चेंडूनं ह्या दोघांनी गाडी काय ओढली. राटीलदावर तामखाडा या गाडीवरती ड्रायव्हर होते. आणि नक्कीच या 6 सेमींचे निकाल मी तुम्हाला सांगितलेत. 7, 8 आणि 9 हे सेमी जे आहेत ते पेंडिंगवर आहेत. नक्कीच बघूया कोणकोणते बैल आता. नक्कीच मला सांगा तुम्ही आता निकाल बाकीचे 3. धन्यवाद.